महाराष्ट्रामध्ये मतदानाची प्रक्रिया ही पार पडलेली आहे. एकूण अठ्ठेचाळीस जागांचा जर विचार केला तर यामध्ये एक आठ नावं मला अशी वाटतात की जे शंभर टक्के खासदार म्हणून निवडून येऊ शकतात. आता अठ्ठेचाळीसपैकी कोणी ना कोणी तर निवडून येणार आहे, परंतु त्यांच्याबद्दल आपल्याला कुठलीही खात्री देता येत नाही, कुठलीही गॅरंटी देता येत नाही. परंतु अठ्ठेचाळीसपैकी असे आठ उमेदवार आहेत की ज्यांच्याविषयी आपण शंभर टक्के खात्री देऊ शकतो, गॅरंटी देऊ शकतो की ते शंभर टक्के खासदार होणार आहेत. असे हे आठ जण नेमके कोण आहेत? नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. यामध्ये आपण जर पहिलं नाव जर घ्यायचं तर मला वाटतं राजन विचारे यांचं. आता खरं तर प-, काही लोकांना आश्चर्याचा धक्का बसेल की राजन विचारे कसे काय निवडून येऊ शकतात. त्यांच्या विरोधामध्ये तर एकनाथ शिंदे यांची सगळी यंत्रणा आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, सगळं काय आहे. असं असताना आणि विशेष म्हणजे ठाणा म्हणजे हे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. असं असताना राजन विचारे निवडून काय येऊ शकतात? मुळातच मतदान देत असताना लोक त्या ठिकाणी उमेदवाराची तुलना सुद्धा करतात आणि त्यामुळं राजन विचारे यांच्या विरोधामध्ये उभे राहिलेले नरेश म्हस्के आणि राजन विचारे या दोघांची जर तुलना केली तर त्यामध्ये राजन विचारे हे खूप पुढे गेलेले आहेत. त्यातच ठाण्यामध्ये निष्ठा हा विषय खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला गेला आहे आणि त्यामुळं यावेळेस राजन विचारे यांच्या कामामुळं, कारण त्यांनी या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की हे प्रकरण झाल्यापासून, हे बंड झाल्यापासून शिवसेनेमध्ये राजन विचारे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर थेट टीका केलेली नाहीये. आता सुद्धा त्यांनी या प्रचार काळामध्ये त्यांनी कुणावरही थेट टीका ते करत नाहीत. त्यामुळं त्यांनी जी काही कामं केलेली आहेत त्या कामाचं मार्केटिंग ते करत असतात आणि त्या आधारेच त्यांनी मतंसुद्धा मागितलेली आहेत. त्यामुळे एकूणच त्यांनी केलेली कामं, त्यांचा जनसंपर्क आणि त्यांची लोकप्रियता आणि त्यांची निष्ठा या सगळ्यांना एकत्रित जर केलं तर ठाण्यामधून राजन विचारे हे एकशे एक टक्का निवडून येण्याची या ठिकाणी खात्री आपण देऊ शकतो. दुसरं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज. आता छत्रपती शाहू महाराजांचा राजकीय अनुभव जरी काही नसला तर त्यांच्याविषयी ग्रामीण भागामध्ये प्रचंड आस्था आहे. त्या घराण्याविषयी मानणारा मोठा वर्ग कोल्हापूरमध्ये आहे आणि त्यामुळं राजकीय वारसा किंवा राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी जरी नसला तरी त्यांना मानणारा मोठा वर्ग पाहता आणि त्यांची पाठी ही कोरी आहे. त्यांच्यावर राजकारणामध्ये कसल्याही प्रकारचे आरोप नाहीत. शिवाय त्यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यावर बंडखोरीच्या नावानं, गद्दारीच्या नावानं शिक्का बसलेला आहे. या सर्वांचा विचार जर केला तर छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी ग्रामीण भागामधले जे काही लोक आहेत त्यांच्या मनामध्ये एक आस्था, एक आदराचं स्थान आहे. या सगळ्यांचा जर विचार केला तर कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज हे मोठं मताधिक्य घेऊन निवडून येते. यामध्ये तिसरं नाव मला घ्यावं लागेल ते अर्थातच नितीन गडकरी यांचं.
नितीन गडकरी यांना उमेदवारी मिळणार की नाही इथपासून यावेळेस चर्चा होते, कारण पहिल्या यादीमध्ये भाजपनं त्यांचं नाव आलेलं नव्हतं. परंतु नितीन गडकरी हे कधीही जातीपाती सद्वेषाचं राजकारण करताना आपल्याला दिसलेले नाहीत. त्यांची ओळख हे त्यांचं काम आहे. गेल्या पाच दहा वर्षामध्ये त्यांनी देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत, मग ते रस्त्याचे असू देत किंवा इतर कोणतेही असू देत. प्रत्येक वेळेस ते आपल्याला नेमकं नवीन काय करता येईल, नवीन कुठलं काम करता येईल याविषयी ते चर्चा करत राहतात आणि त्यामुळं पक्षाच्या विचाराच्या पलीकडे जाऊन प्रॅक्टिकल वोटर्स नावाचा जो प्रकार असतो तो मोठ्या प्रमाणामध्ये नितीन गडकरी यांना फेवर करतो आणि या सगळ्या कारणामुळं, त्यांच्या कामामुळं त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं नितीन गडकरी जरी यावेळेस प्रकाश आंबेडकर यांनी नागपूर लोकसभेमधून वंचितचा उमेदवार दिला नसला, बी एस पीनं अतिशय कमकुवत उमेदवार जरी दिला नसला तरी त्यांची स्वतःची एक अशी ओळख आहे आणि त्यामुळं विकासाच्या जोरावर नितीन गडकरी हे यावेळेस सुद्धा भलेही मताधिक्य कमी जरी झालं तरी नितीन गडकरी हे विजयी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. चौथं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल ते म्हणजे राजाभाऊ वाजे. राजाभाऊ वाजे हे पहिल्यांदाच लोकसभेच्या आखाड्यामध्ये उतरलेले आहेत, परंतु त्यांची उमेदवारी ही खूप आधी जाहीर केलेली आहे. नाशिकमधून राजाभाऊ वाजे हे चर्चेत येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचा पेहराव, ते जे कापडं घालतात त्यावरून ते मोठ्या प्रमाणात विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली. शिवाय ते ग्रामीण भागामधून येतात, त्यांना शहराचं काय कळतं अशा प्रकारे टीका ही त्यांच्या विरोधामध्ये झाली. मात्र कधी कधी ही टीकाच त्या उमेदवाराला विजयापर्यंत नेऊ शकते, त्यामुळे एक मोठ्या प्रमाणामध्ये सिंपती, एक चांगली भावना त्यांच्याविषयी निर्माण झाली. तसेच आपल्याला इतरही भाषा बोलता येतात किंवा आपल्याला या नाशिक लोकसभेच्या प्रश्नांची जाण आहे हे दाखवण्याचा त्यांनी वारंवार प्रयत्न केला. त्याचा त्यांच्या विरोधामध्ये उभे असलेले हेमंत गोडसे यांची प्रतिमा काही अंशी ही खालावलेली आहे. शिवाय सध्याचा विचार जर केला तर भारतीय जनता पक्षानं शांतिगिरी महाराज यांच्याविषयी काम केल्याची ही चर्चा आहे, त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या मतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विभाजन देखील घडून आलंय. या सगळ्यांचा जर विचार जर केला तर राजाभाऊ वाजे आणि विशेष म्हणजे राज्यामध्ये इतर ठिकाणी ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष असताना आणि त्याचं केंद्र छगन भुजबळ हे नाशिकचे असताना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये छगन भुजबळ यांनी देखील राजाभाऊ वाजे यांना मदत केली असल्याची ही चर्चा आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणून राजाभाऊ वाजे नाशिकमधून मोठं मताधिक्य घेऊन विजयी होतील. त्या पुढचं नाव आपल्याला घ्यावं लागेल ते म्हणजे मराठवाड्यातील ओमराजे निंबाळकर यांचं. ओमराजे निंबाळकर यांची सोशल मीडियावर जबरदस्त हवा आहे. त्यांच्या जनसंपर्काच्या माध्यमातून त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळखसुद्धा निर्माण केलेली आहे. त्या सर्वांच्या बळावर आपल्या विरोधामध्ये आपला विरोधक कितीही तुलबळे असला, त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या कितीही सक्षम जरी असला तर आपण आपल्या जनसंपर्काच्या माध्यमानं, आपण आपल्या भाषेच्या बळावर त्या ठिकाणी आपण लोकांची मतं हे मिळवू शकतो. केवळ पैशाच्या बळावरच मतं मिळत नाहीत हे यावेळेस ओमराजे निंबाळकर यांच्या रूपानं धाराशिव लोकसभेमध्ये दिसून येण्याची शक्यता असून ओमराजे निंबाळकर हे जवळपास शंभर टक्के निवडून येण्याच्या शक्यतेमध्ये आहे.
त्या पुढचं नाव आपल्याला घ्यावं लागेल ते म्हणजे मुंबईतील अरविंद सावंत. आपल्याला माहिती आहे, हेच अरविंद सावंत ज्यावेळेस केंद्रीय मंत्रिपदी असताना सुद्धा उद्धव ठाकरेंच्या एका आदेशानं त्यांनी मंत्रिपदाचा त्याग केला होता. अतिशय निष्ठावंत असलेले आणि पूर्वीपासून उद्धव ठाकरे यांचे खंदे समर्थक मानला जाणारे अरविंद सावंत हे संसदेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रश्नावर वारंवार चर्चा करताना सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्यातच त्यांच्या विरोधामध्ये अतिशय कमकुवत वीक उमेदवार दिला असल्याची ही चर्चा आहे. अर्थात आर्थिकदृष्ट्या त्यांच्या विरोधातील उमेदवार हा खूप तुलबळे आहे. यामिनी जाधव, यशवंत जाधव यांच्यावर I T डिपार्टमेंटची ज्यावेळी धाड पडली होती त्यावेळेस एकशे त्रेचाळीस कोटी रुपयाचा काहीतरी मॅटर होता. याचाच अर्थ अर-, अरविंद सावंत यांच्या विरोधामधील उमेदवार आर्थिकदृष्ट्या कितीही भरभक्कम असला तरी अरविंद सावंत यांचे एकूण संसदेमधील कामगिरी आपण जर पाहिली तर अरविंद सावंत हे यावेळी देखील दक्षिण मुंबईमधून मोठं मताधिक्य घेऊन हे निवडून येऊ शकतात. त्या पुढचं नाव आहे माढ्यातील रणजितसिंह मोहिते पाटील. मोहिते पाटील यांचं सोलापूर किंवा माढ्यामध्ये मोठं प्रस्थ आहे. त्यातच त्यांच्या विरोधामध्ये यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये त्यांच्याच पक्षातील काहींनी विरोध केला होता, त्यांच्या घटक पक्षातील काहींनी विरोध केला. हे सगळं डावलून केवळ मैत्रीचं नातं जपण्याखातर फडणवीस यांनी त्यांना उमेदवारी दिली खरी, मात्र त्यांचा विरोध पाहता यावेळेस माढ्यातून रणजितसिंह मोहिते पाटील हे एकशे एक टक्का निवडून येऊ शकतात. यातील अंतिम नाव जे आहे ते आहे निलेश लंके यांचं. नगरमध्ये यावेळेस सुजय विखे यांना आश्चर्यकारक आणि धक्कादायकरित्या पराभवाचा सामना करावा लागू शकतो, कारण निलेश लंके यांची निमशहरी आणि ग्रामीण भागामधले असलेली इमेज या बळावर ते मोठा मताधिक्य घेऊन नगरमधून विजयी होते. त्यामुळं हे जे एक सात आठ नावं होती की जी शंभर टक्के खासदार म्हणून निवडून येऊ शकतात. या नावाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. यात अजून कुठली नावं ॲड होऊ शकतात की जी शंभर टक्के विजयी होतील तेही कमेंट नक्की करा. धन्यवाद.